Rohit Pawar यांना नाशिकच्या न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. क्रीडामंत्री Manikrao Kokate यांच्या बदनामी प्रकरणात नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं आदेश काढलेले आहेत आणि पवार यांनी कोकाटे यांचा मोबाईलवर पत्ते खेळतानाचा हा व्हिडिओ ट्विट केलेला होता. त्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं रणकंदन माजलेलं होतं आणि पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये कोकाटे यांच्या आरोपांमध्ये आता तथ्य असल्याचा अहवाल आलाय. येत्या नऊ तारखेला Rohit Pawar यांना त्यासाठी हजर राहावं लागणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी नाशिकमधून योगेश खरे आपल्याबरोबर जोडले गेलेत. योगेश, Rohit Pawar यांना नाशिकच्या न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश मिळालेले आहेत, काय नेमके तपशील आहेत या संदर्भातले?
Manikrao Kokate यांनी रमी खेळण्याच्या जे काही आरोप Rohit Pawar यांनी केले होते त्या संबंधामध्ये एक व्हिडिओ ट्विट केला होता. आणि हा व्हिडिओ नेमका आला कुठून याबद्दलची चौकशी ही राज्यस्तरीय विभागातून करण्यात आलेली होती, पोलिसांनीही केली होती आणि त्याचबरोबर याबद्दलची समाधान न झाल्यामुळे एकूणच त्यांना Manikrao Kokate यांना याचा राजीनामाही त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. यावरून संतापलेल्या Manikrao Kokate यांनी Rohit Pawar यांच्या विरुद्ध बदनामीचा खटला हा दाखल केलेला आहे. त्याची सुनावणी करतानाच नाशिकच्या सत्र न्यायालयाने संपूर्ण दोन ते तीन सुनावणी आतापर्यंत केलेल्या आहेत. त्यामध्ये Manikrao Kokate यांचं म्हणणं जाणून घेतलंय, पोलिसांचंही म्हणणं जाणून घेतलंय, तसंच गुन्हा दाखल करण्याचे आदेशही या ठिकाणी देण्यात आले होते. त्यानंतर आता Rohit Pawar यांना सुनावणीसाठी हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. कारण एकूण संपूर्ण जे प्रकरण आहे ते आता हळूहळू वेग घेताना दिसतंय. त्यातलाच एक स्टेप म्हणून Rohit Pawar आता इथं हजर राहतील, हजर राहण्याचे आदेश त्यांना देण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर या सुनावणीला पूर्णत्वास येण्यास मदत होईल. त्यामुळे एकूणच कोकाटे यांनी जी बदना यांची जी बदनामी झाली होती याबाबतचा तपास हा कोर्टाच्या स्तरावर एकूण केला जातोय. पोलिसांना आदेश देऊन याबद्दलची संपूर्ण माहिती घेतली जाते आणि त्यानंतर याबाबतचा निर्णय केला जाईल.
जी ठीक योगेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. योगेश खरे आमचे नाशिकमधले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.